शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे शहर समन्वयक श्री संजय तरे यांच्या वाढदिवसानिमित्त आझादनगर शिवसेना शाखेच्या वतीने स्थानिक विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. 10 ऑगस्ट रोजी आझादनगर शिवसेना शाखा येथे प्रभागातील विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख प्रदीप शिंदे, महिला ठाणे जिल्हा उपसंघटक माजी नगरसेवक महेश्वरी तरे, माजी नगरसेविका महेश्वरी तरे, विभाग प्रमुख मयूर पैलकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळेस मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं वाटप, त्याचप्रमाणे खाऊचं वाटप करण्यात आलं.
गेली 22 वर्ष मी वह्या वाटतोय. मी नगरसेवक झालो 2002ला, तेव्हापासून मी वह्या वाटतो. दादा मला बोलले काहीतरी कार्यक्रम करत जा, म्हणून मी माझ्या वाढदिवसानिमित्त वह्या वाटतोय. दादांच्या स्मृतिप्रित्यर्थ मी या सगळ्या वह्या वाटतोय. आत्ताच माझ्या वहिनी वारल्या, त्यांच्या प्रित्यर्थ मी वह्या वाटतोय सगळ्यांना आणि 10,000 वह्या मी वाटतो, दरवर्षी वाटतो. मला खूप आनंद होतो की मी काहीतरी शाळेच्या मुलांना थोडी मदत करू शकतो म्हणून. आणि ह्या तुम्ही वह्याची तुम्ही क्वालिटी बघून घ्या कशी आहे ती. त्यातली आतली पानं बघा, म्हणजे असं वाटायचं म्हणून वाटत नाही. मी हे दरवर्षी वह्या वाटतो मी, मला खूप आनंद होतो. आणि हे मी दरवेळेला माझ्या बड्डेला करतो.
मला वाटतं मी गेल्या वर्षी, मला वाटतं 2-3 वर्ष झाली, 3 वर्ष मी सतत या संजय तरे वाढदिवसानिमित्त गरजू विद्यार्थ्यांना जे वह्या वाटतात त्या कार्यक्रमाला मी आवर्जून येतो. ह्या सगळ्या मला वाटतं स्लम एरिया आहे आणि त्या स्लममध्ये गरीब विद्यार्थी आहेत की ज्यांना ह्या सगळ्या वह्या म्हणा किंवा शालेय साहित्य आहे, हे मला वाटतं गेले अनेक वर्ष, 22 वर्ष ते वाटत आहेत.